प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 17व्या हप्त्यापोटी 20,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा करण्यात आले. खरीपाचा हंगाम सुरू झालाय, या पैशांमुळे शेतीच्या कामांसाठी दिलासा मिळणार आहे अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्या आहेत.
2014च्या अगोदर शेतकऱ्यांना कोणतीही आर्थिक मदत मिळत नसेल, पण आता मोदी साहेब तिसऱ्यांदा जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा पहिली स्वाक्षरी मोदी साहेबांनी PM किसान सन्मान निधीच्या फाईलवर केलेली आहे. शेतकऱ्यांना थोडी का होईना शेतीच्या कामाला 2-2 हजार रुपयाची वर्षात 3 वेळेस मदत होती. त्याच्यामुळे शेतकरी वर्गातून नरेंद्र मोदी साहेबांविषयी खूप आदरता आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी तिसरा टर्म निवडून आल्या आल्या त्यांनी अन्नदाता म्हणून शेतकऱ्यांच्या याच्या PM किसान निधी याच्यावर पहिली स्वाक्षरी झाली तर त्यांची PM किसान निधी याच्यावर झालेली आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे. आणि 2-2 हजार का होईनात खूप चांगली गोष्ट मिळाली शेतकऱ्यांना. आणि त्याचा आणि हे खरीप हंगाम आहे, खरीप हंगामावर कंप्लीट 17वा हप्ता मिळाला, त्याचा खूप आनंद आहे. थोडं का असनच पण सुरुवात झाली चांगली आणि याच्या अगोदर काहीच मिळत नव्हतं, पण सुरुवात चांगली झालेली आहे.